मुलीच्या लग्नावर 550 कोटी खर्च करणारा अब्जाधीश आता दिवाळखोर झालाय. मी सांगतोय pramod mittal यांच्याबद्दल. pramod mittal एकेकाळी जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक होते. आता त्यांचं अब्जाधीशचं साम्राज्य संपलंय. pramod mittal हे 2020मध्ये दिवाळखोर झाले. त्यानंतर लंडन कोर्टानं त्यांना दिवाळखोर घोषित केलं होतं. तुम्हाला माहिती आहे का pramod mittal हे कोण आहेत? तर विषय असा आहे, pramod mittal यांचा जन्म 1 सप्टेंबर 1956मध्ये झाला. एक भारतीय उद्योगपती म्हणून त्यांची ओळख आहे, जो स्टील इंडस्ट्रीज लिमिटेडचे अध्यक्ष होते, जे आता विलिनीकरणानंतर JSW steel म्हणून ओळखले जाते. pramod mittal हे प्रसिद्ध उद्योगपती lakshmi mittal यांचे बंधू आहेत. दिवाळखोरीनंतर त्यांची आर्थिक परिस्थिती इतकी बिघडली की दैनंदिन खर्चांसाठी त्यांना कुटुंबावर अवलंबून राहावं लागलं. त्यांच्यावर 130 दशलक्ष पौंडपेक्षा जास्त कर्ज होते. दिल्लीत त्यांची केवळ 45 पौंड संपत्ती शिल्लक राहिली. एकेकाळी त्यांची गणना जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये होत असे. ते त्यांच्या आलिशान जीवनशैली आणि खर्चिक सवयींसाठी ओळखले जात होते. त्यांनी आपली मुलगी सृष्टी हिच्या लग्नावर त्यांनी सुमारे 550 कोटी रुपये खर्च केले होते. मित्तल यांच्या दिवाळखोरीची कहाणी GIKIL या बोन्सियाच्या कोक कंपनीशी जोडलेली आहे. pramod mittal यांनी GIKILच्या कर्जाची हमी घेतली होती. GIKIL कर्ज फेडण्यात अपयशी ठरल्याने मित्तल यांनाही फटका बसला. GIKIL steel trading कंपनीला पैसे देऊ शकले नाही, ज्याचे मित्तल गॅरंटेड होते. त्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती ढासळली. अखेर त्यांना दिवाळखोर घोषित करण्यात आलं. 2019मध्ये pramod mittal आणि GIKILच्या इतर दोन अधिकाऱ्यांना बोन्सियातील फसवणुकीच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती. दिवाळखोरीच्या वेळी pramod mittal 68 वर्षाचे होते. त्यावेळी त्यांनी 2.5 अब्ज पाऊंड म्हणजे सुमारे 24,000 कोटी रुपये कर्जदारांना दिले होते. दिवाळखोरी याचिकेत त्यांनी आपले कोणतेही वैयक्तिक उत्पन्न नसल्याचं नमूद केलंय. दिल्लीतील केवळ 45 पौंड किमतीची मालमत्ता त्यांच्या नावावर होती. दुसरीकडे त्यांचे बंधू lakshmi mittal आजही जगातील सर्वात श्रीमंत भारतीयांपैकी एक आहेत. त्यांची एकूण संपत्ती 15.5 अब्ज डॉलर्स आहे. एकेकाळी अब्जाधीशांमध्ये गणना होणारे मित्तल अचानक दिवाळखोर झाले. म्हणूनच व्यावसायिक निर्णय काळजीपूर्वक घ्यावेत. हा धडा म्हणजे pramod mittal यांचा हा प्रवास आहे. एका चुकीच्या निर्णयामुळे संपूर्ण साम्राज्य धोक्यात येऊ शकतं, यावरून हे दिसून येतं. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.